पहिला चेंडू आणि पहिला चेंडू दिशाहीन चेंडू. अवांतर धावसंख्येने धाव संख्येचा श्री गणेशा होतोय. दुसऱ्या सेमीफायनलचा श्रीकृष्ण चषक 2024चा दुसरा सेमीफायनल. एका बाजूने गवळेवाडी तर एका बाजूने कोपार्डे, दोन्ही पण बलाढ्य संघ. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, धावबाची संधी आणि ते मात्र एक धाव धाव फलकावर लागलेली आहे. यावेळेस फटका चांगला, व्यासपीठाला सलामी देणारा फटका, चेंडू गेला सीमारेषे पार, षटकार. तालुका Gramin Cricket असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय आदरणीय सचिनदादा पाटील साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचे देखील असोसिएशनच्या वतीने, आयोजकांच्या वतीने विशेष आभार. चांगला फटका आणि चांगला झेल, अप्रतिम अप्रतिम आणि अप्रतिम. अभि अभि नावाचा वादळ पूर्ण ग्राउंड मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. काय झेल पकडलाय, एकदा या झेलसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. सुंदर असा झेल नरेशला माघारी परतवलाय. Naresh back to pavilion, big wicket down. Number 3 वर आपल्याला पाहायला मिळतात विश्वास दळवी. एक झंझावती वादळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. अलंग कार्पेट चेंडू जातोय मिड ऑन क्षेत्रामध्ये, एक धाव अर्जित केली गेली. नक्कीच गोलंदाज प्रकाश यांचं कौतुक करावं लागेल. अनुभव पूर्णपणे झोकून दिलाय मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवर प्रकाश यांनी.
नक्कीच या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये ज्या दिवसभर त्यांनी जी गोलंदाजी केली आहे नक्कीच कौतुकास्पद आहे. एक अनुभवी खेळाडू कोपार्डे संघाचे, यावेळेस मात्र ऑन साईडला खेळल्यात. डीपमधून खेळाडू येतील, गॅदर करतील. दरम्यान एक धाव पूर्ण केली. एका धावेवर समाधान मानावं लागेल. नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. धावफलकावर धावा लागलेत 9. दुसरा पहिलं षटक मार्गस्थ आहे. धावफलकावर धावा लागलेत 9. चला स्पीडअप घ्या, अजूनही फायनलचा सामना, बक्षीस वितरण आहे. यावेळेस सुरेख फटका, चेंडूवर केलाय कडक प्रहार, चेंडू सीमा पार, षटकार. डीजे पवन कोळी गीत आपण ऐकलं. डीजे पवन यांच्या माध्यमातून सुमधुर संगीत आपण या दिवसभराच्या स्पर्धेमध्ये आपल्याला ऐकायला मिळालं. त्यांचं देखील आयोजकांनी असोसिएशनच्या वतीनं डीजे पवन यांचा विशेष आभार आणि विशेष कौतुक. त्याचप्रमाणे Gramin Tennis Cricket नेटवर्क यांच्या माध्यमातून देखील ही स्पर्धा जगभरात पसरवली जाते, त्यांचं देखील विशेष कौतुक. नवीन गोलंदाज लक्ष्मण कांबळे, ते मात्र घडतंय काय बिघडतंय काय. वाईट बॉलचा इशारा येतोय पंचांचा आणि DJ Jayesh आलेत इनेट नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळतात. नॉन स्ट्राईक वर असतील सध्या. नक्कीच धावबादच्या स्वरूपात विकेट अर्जित केली गेले आणि वाईडने सुरुवात केली या षटकाची. शेवटचं षटक, अंतिम षटक, स्लॉग वरचं षटक. लक्ष्मण फुलालाईनचा चेंडू, सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळालं. एक धाव अर्जित केली गेले. एका धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचत तब्बल 17 या आकड्यावर. मोठे फटके खेळणं गरजेचं असेल गवळेवाडी संघाच्या अनुषंगाने.
हाफ ट्रॅकर चेंडू आणि काऊ कॉर्नर दिशेने चेंडू जातो सीमारेषे पार. जयेशच्या बॅट मधून आलाय दर्जेदार षटकार. आक्रमण चालू केलंय जयेशने सुद्धा. धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 23 या आकड्यावर. यावेळेस फुलर लाईनचा चेंडू, चांगला चेंडू पाहायला मिळाला. सती यॉर्कर पाहायला मिळाला. नक्कीच कमबॅक केलंय गोलंदाज लक्ष्मण याने. एकदा वर्जित केले गेले. धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 24 या आकड्यावर. शेवटचं षटक, अंतिम षटक आणि शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत. थोडं स्पीडअप घ्या, अजूनही आपल्याला एक सामना खेळवायचा आहे. कोणत्याही प्रकारे बॅड लाईटला सामोरं जावं लागणार नाही याची दक्षता आपण मात्र घ्यायची आहे. यावेळी देखील चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, डॉट चेंडू काउंट केला जातोय. बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही आहे. नक्कीच कौतुक करावं लागेल लक्ष्मण यांचा, ज्या पद्धतीने षटकार ठोकला होता जयेश याने मात्र त्या बाजूने कमबॅक केलंय. यावेळी फुल टॉस चेंडू, व्यासपीठाला सलामी देण्यासाठी चेंडू येतोय. वन बाउन्स सीमारेषे पार जातोय 4 धावांसाठी. Thank you. यावेळी शेवटच्या चेंडूवर फटाफटका खेळण्याचा प्रयत्न होता, थोडासा फंबल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? इथे काय करताय, काय बिघडताय? दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केले. तिसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? मात्र धावबाद होत आहे जयेश. 2 धावेवर समाधान मानावं लागेल. धावफलक पुढे सरकतोय 30 या आकड्यावर. 2 षटका अखेर संघाची धावसंख्या 30. 31 धावांचं आव्हान ठेवलंय कोपार्डे संघासमोर गवळेवाडी संघाने. चला गवळेवाडी संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
गवळेवाडी संघाने शाहूवाडी तालुका Gramin Cricket असोसिएशन तर देखील तितकंच कौतुक करावं लागेल. त्यांच्या माध्यमातून या स्पर्धा खेळवल्या जातात. त्यांच्या अंतर्गत शाहूवाडी 11 असा ओपनचा संघ, अंडर 23चा संघ देखील आपण तयार केलेला आहे. शाहूवाडी असोसिएशनचं देखील विशेष कौतुक, ज्या पद्धतीनं हे व्यासपीठ शाहूवाडी तालुक्यातील सर्व क्रिकेट प्रेमींना आणि खेळाडूंना निर्माण करून दिलंय. अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी, सर्व कमिटी मेंबर्स त्यांचं देखील आणि शाहूवाडी तालुका असोसिएशनचे सर्व खेळाडू यांचं देखील विशेष कौतुक आणि विशेष आभार. 31 धावा बनवायच्या आहेत. चेंडू मात्र शिल्लक असतील 12. 15च्या सरासरीने आपल्याला धावा बनवाव्या लागतील. नक्कीच ऋत्विक विश्वास दळवी यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. रोहित आणि प्रणव हे सलामीचे फलंदाज आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी मार्कवर निलेश गवळी. पंचांनी आला लेट प्लेचा इशारा. दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला चेंडू हाफ ट्रॅकर चेंडू आणि इथे मात्र झेल सुटलाय. प्रयत्न चांगला होता, प्रयत्नांची 100% मार्क या ठिकाणी मी देईल प्रयत्नांना. 2 धावा पूर्ण केल्यात. 2 धावेच्या मदतीने संघाच्या धावेचा श्री गणेश होतोय. आता मात्र 11 चेंडू आणि 29 धावा. हाय व्होल्टेज मुकाबला, एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूने गवळेवाडी तर एका बाजूने कोपार्डे संघ, दोन्ही बलाढ्य संघ एकमेकासमोर भिडलेत. या स्पर्धेच्या महाअंतिम फेरीत दाखल होण्यासाठी यावेळेस सुरेख फटका. आइए जनाब, आपका भी स्वागत है, स्वैग से करेंगे आपका स्वागत. आलाय रोहितच्या बॅटमधून षटकार. 8 धावा धाव फलकावर लागल्या आहेत. रोहितने सुरुवात केले आक्रमण फलंदाजी करण्यासाठी. निलेश गोलंदाजी मार्कवर. यावेळी देखील हाफ ट्रॅकर चेंडू, यावेळी तोच निकाल. पुन्हा एकदा रोहित शर्मा कक्षाला सलामी देण्यासाठी चेंडू जातो सीमा रेषे पार, षटकार.
आहे रोहित याचा, रोहित नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला फिरताना पाहायला मिळतंय. इथे मात्र कमबॅक केले गोलंदाज निलेश यांनी. डॉट चेंडू हाताळलाय. सबमरीन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. 14 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. अजूनही 17 धावांची गरज आहे. यावेळी देखील हाफ ट्रॅकर चेंडू, मात्र यावेळी तो निकाल. रोहित नावाचा वादळ, होल्डर नावाचा वादळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. यावेळी देखील रोहितला 2 पॅकेटचे पैसे द्यावे लागतील असं वाटतंय आयोजकांना. वारंवार चेंडू सीमारेषे बाहेर पाहायला मिळतोय. यावेळी देखील काय फटकाय, क्लास, क्रिकेटचा क्लास रोहितच्या बॅट मधून आलाय. दर्जेदार षटकार. लागलेले आहे 6 चेंडू आणि 5 धावा. सामना बनत चाललाय, मॅच रंगत चालले, सामना क्रुशल होतोय. 6 चेंडू आणि 5 धावा. मॅच होती कुठे आणि रोहितने आणली कुठे पाहायला मिळते. एक निर्णायक षटक, विश्वास स्वतः आलेत गोलंदाजी मार्कवर दुसऱ्या षटकामध्ये. आता मात्र प्रणव आहे स्ट्राईकला. हा असेल का विजय षटकार? इथे मात्र फटका बसलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू विसावतोय. एक धाव अर्जित केली गेले. नक्कीच थांबवलं गेलंय प्रणवने. नक्कीच रोहित स्ट्राईकवर असणं गरजेचं आहे कोपार्डे संघाच्या अनुषंगाने. 5 चेंडू आणि 4 धावा. मॅच बनत चाले. हाय व्होल्टेज मुकाबला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. कोपार्डे आणि गवळेवाडी संघ. यावेळेस देखील हा विजय षटकार आलाय का? कोपार्डे संघ, कोपार्डे संघाचे कॅप्टन, कोपार्डे संघाचे कॅप्टन यायचं आहे पहिला.